हॅलो नमस्ते, मी रुज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी दिवसाला सुरुवात झालेली आहे. मी बनवत आहे मस्त असा डब्बा. तर चला तुम्हाला दाखवते मी की डब्याला काय काय बनवलेलं आहे ते. आणि इथं जे आहे ते बघा सात वाजलेले आहेत आता. आणि मिस्टर जे आहे ते लवकर जातात, त्यामुळे मला डब्बा जे आहे ते लवकरच करायला लागते. तर चला मी दाखवते तुम्हाला मी डब्याला काय काय बनवलेलं आहे. तर तर मी इकडं जे आहे ते बघा पनीर भुर्जी बनवलेली आहे सुक्या भाजीमध्ये. थोडं पनीर होतं, पनीर बनवलेलं आहे बरं का भाजी सुकी देण्यासाठी, कारण की थोडंसं होतं, मग म्हणलं चला त्यांना भुर्जीच बनवून देते. तर बघा किती छान अशी ही भुर्जी झालेली आहे. मी काहीच टाकलं नाही बरं का, तिला काही नव्हतंच त्यामुळे घातलं नाही आहे, नुसता कांदा घातला आहे. आणि इकडं मस्त बाजरीची भाकर केली. आज चपात्याचा वैताग आला, म्हणलं जाऊ द्या एक दिवस चपात्याला सुट्टी देऊ आणि बाजरीची भाकर करूया. तर बघा किती छान आपली बाजरीची भाकर जी आहे ते मस्त तव्यावर शेकत आहे. आणि इकडं मी जे आहे तर डाळ बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी इथं मसुराची डाळ बनवलेली आहे बरं का डब्याला. तर चला, आणि इकडं आहे कुकरमध्ये रात्रीचा भात आहे. सकाळी मी काही बनवलेलं नाही, कारण की एवढा भात असताना सकाळी बनवायचा मला नाही चांगलं वाटलं, त्यामुळे मी जे आहे तर रात्रीचाच भात ठेवलेला आहे. तर बघा इकडं आता चालू झालेलं आहे माझं भाकर भाजणं. तर भाकरीला टाईम लागतो, चपाती वाटते आपल्याला पण चपाती पटकन भाजते आणि भाकरीला टाईम लागते. तर बघा इकडं चालू आहे माझा भाकर भाजायला. आणि आता उन्हाळ्यामुळे चपाती खाल्ली की खूप पाणी पाणी व्हायला लागले, म्हणून म्हणलं की जाऊ दे एखाद दिवशी तरी जे आहे तर मग मस्त अशी बाजरीची भाकर कडक अशी करून द्यावा. तर चला आता भाकर जे आहे तर भाजत आहे. तर मी पटकन त्यांना जे आहे तर डब्याला एक किंवा दीड ही भाकर देणार आहे, त्यामुळे मी दोन भाकरी टाकणार आहे बरं का, कारण की जास्त केली की मुलं बी खात नाहीत, मग ते उगाच शिळं राहण्यापेक्षा जे आहे तर थोड्याशाच बनवलेल्या परवडतात. तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला बाजरीची भाकर आवडते का ते, कारण की आमच्या इथं मिस्टरांना माझं जे आहे तर बघा काम चालूच आहे आणि मुलांच्या मस्तीचा तर तुम्हाला आवाज येतच असेल. आणि आता वाजलेला आहे एक. माझं सकाळपासून जे सहा वाजल्यापासून कंटिन्यू काम चालू आहे. आणखीन राहिलेलं आहे फरची पुसायचं, तो पण मी फॅन टाकतो, खूप गरम व्हायला लागले. मम्मी बाहेर गेली का? तर वरती गेली आहे. पाहुणे पण आलेले आहेत बरं का आपल्या इकडे आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जे आहे तर मिस्टरांचे नातेवाईक, माझे नातेवाईक हे एक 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 चालूच राहतात कंटिन्यू. तर आता सध्या पण तसंच आहे. तर सगळेच आलेले आहेत. मग आता जे आहे तर माझा स्वयंपाक हे पूर्ण आवरला. खूप घाम यायला लागला आहे, स्वतःकडे लक्ष द्यायला थोडं टाईम भेटा नाही, असं करता येईल. पाहुणे काही रोज येणार आहेत काय. तर चला मी दाखवते मुलांची मस्ती. आज माझं हे डोकं जे आहे ना भणकायला लागले का, तर त्यांचं जे आहे तर कंटिन्यू जे आहे मज्जा मस्ती. आणि आता बघा चिट्ट्या खेळायला लागलेत. आणि माझं काम तुम्हाला दाखवते मी, खाऊन पिऊन मस्त मज्जा मारायला येते.
यार बास
मला माहितीये तिथून झालेली राणी आहे.
हा.
वा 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 वा, उले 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 उले, राजा मुला बरं झालं मामा.
Thank you.
तुमच्या दोघांपैकी एक पोलीस आहे आणि तुमच्या दोघांपैकी एक चोर आहे.
सगळ्या चिठ्ठ्या दिसल्या तुम्हाला.
म्हणणे तो कुछ है, म्हणणे तो कुछ भी नाही है,
सिपाही
या दोघातच आहे.
म्हणणे तो कुछ ही नाही.
या दोघांनी मी दोनशे वर आहे, ही आहे आणि हिने हिने हिनेच उघडून नाही टाकलं.
अरे पण चोर चोर पोलीस कोण?
अरे मी चिठ्ठीच बघितली नाही, काय चोर.
आता हे दोघच आहेत.
राजा ही राणी.
ए, भैया चोर, भैया चोर आहे, भैया चोर आहे, भैया चोर आहे.
काय? ही चिटिंग आहे. सगळे सगळ्यांनी आपापल्या चिठ्ठ्या सांगितल्या.
ओय, नाही नाही, ओय, हा डाव नाही, हा हा डावच नाही.
हा, सगळ्यांनी आपापल्या चिठ्ठ्या सांगितल्या. हा, डाव नाही.
काय संबंध? सगळ्यांनी चिठ्ठ्या सांगितल्या.
दाखव पण तुम्ही चोराची का पहिली दाखव की.
चोराची चोराचीच आहे.
चोराची.
ए नाही, मामान चिठ्ठी बदललीत, मामान चिठ्ठी बदललीत आता.
नाही बदल.
मामान चिठ्ठी बदलली, चोरीचं आलंय.
हा, चोराची.
ए राणी मी, राणी मी.
जास्त चिटिंग कोण करायला का तुमच्यापैकी? दीदी, ए दीदी,
हे दोघं, हे दोघं ते दोघं.
ए जाय तिकडं.
हो का?
निघाला तर राजाची चिठ्ठी घ्यायला.
ए हा डाव नाहीये, हा परत खेळा.
ए, हा डाव नाही, चला.
हा, मग मला उघडू दे.
ए, परत मी बोलणार ना.
ह्याच्या अगोदर उघडला ना.
शांत खेळा, शांत खेळा रे.
अरे कोणी तर मला तर वळायला द्या.
हे हे सगळं सांगते कोणती कुठली.
तुला गोळायचंय होय? हम्म.
ए थांब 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 थांब.
ए, थांब, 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 थांब,
मला
काय तुमच्या दोघाचं चालायला का मामा म्हणून म्हणून? हा
मला राणीची चिठ्ठी देते बरोबर, उघडायचीच गरज नाही.
ओके ओके.
ओके, राणीची शंभर टक्के. इकडे बघा.
लाल एक बडे दिन काना खाली आता.
चिठ्ठी दे, चिठ्ठी दे.
ह्या दोघाला राजा राणी मला शिपाई, ह्या दोघांचं ते चाललं तर एक पोलीस आणि एक चोर.
मी पोलीस आहे मामा चोरी.
असा बाहेर मुलांचा गोंधळ, मस्ती, मज्जा चालू आहे. आणि माझं आता काम आवरलेलं आहे, फरची राहिलेली आहे पुसायची आणि जेवण पण राहिलेलं आहे करायचं. पण आता सगळ्यासोबत जेवण करायचं तर दोन वाजतील जेवायला, कारण की आता जे आहे तर चहा प्यायला गेलेले आहेत पाहुणे. मग आता त्यांना यायला जे आहे ते इथून एक किलो आणि मीटरवर म्हणजे अंतरावर जे आहे तर माझी आई राहते, तर मग ते त्यांच्या घरी गेलेले आहेत आईच्या इथं. तर मग चालले मुलांसोबत जे आहे ते त्यांचा मोठा मामा जे आहे ते खेळते, तरच ते बी आहे तर शांत बसतात, नाही तर ना उगं भांडणं करतात, नाही तर मग काहीतरी खूप मोठ्या मोठ्यानं जे आहे ते ओरडता येते आता सध्या तरी. तर असे आमचे चाललेले आहे. आता उन्हाळा म्हणल्याच्या नंतर मग काय, आणि आणखीन क्लास चालूच आहेत बरं का मुलांचे, असं नाही की सुट्ट्या म्हणजे सुट्ट्या, तसं नाही आहे, क्लास चालूच आहेत, फक्त शाळेला सुट्ट्या आहे. तर चालले एवढे भांडे आत्ताच घासून घेतलेत बघा, आणि भांडे कपडे विचारूच नका, इतकं काम असतं. तर चाललंय आता. आणि चला ते याच्या अगोदर जे आहे तुम्ही पटकन कामही करून घेते आणि व्हिडिओ पण एडिट करायचा राहिलेला आहे. पण त्यांच्यात जर का गप्पा मारत जर का बसले तर व्हिडिओला थोडासा वेळ व्हायला लागला, पण असो. तर चाललेत माझे काम. तर म्हणताना उभात राहिली काम, पण मी आत्ता जे आहे ते काम करूनच बसलेले आहे, म्हणून गरमी खूप होऊ लागली. थोडासा पाऊस आला त्यानंतर काय आलेला नाही, पण गरमी खूप होत आहे.
तर असो, चला आता मी जे आहे ते माझ्या कामावरून घेते. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या साडेतीनपर्यंत आपल्या चॅनलवर अपलोड होऊन जातात. तुम्हाला जर का आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सगळे मजेत राहा, आनंदी राहा, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला मी राहिलेले माझे कामं करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ जे आहे तो कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आपले जे आहेत एकदम साधे आणि सिंपल असे घरगुती व्हिडिओ असतात.